रयत सरती न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या शुभेच्छांच्या वर्षावाने माजी आमदार कल्पन्ना मग घरले वर अश्रूंचा बांध फुटला शेतकरी कामगार आम जनतेच्या प्रेमामुळेच मिळाले यश कल्पन्ना मग्नावर यांनी व्यक्ती केली कृतज्ञता सत्यात्तराव्या वारदिनी झालेल्या शुभेच्छांच्या वर्षावाने शिरगुपी शुगरवर्स कागवाड संस्थापक चेअरमन लक्ष्मी सौहार्द सहकारी संस्थेसह अनेक शिक्षण संस्थांचे संस्थापक माजी आमदार कल्पना हे अक्षरशः घेवरले लोकांचे प्रचंड प्रेम पाहून त्यांच्या अश्रूंचा बांध फुटला शेतकरी कामगार कष्टकरी आणि आम जनतेच्या प्रेमामुळेच आयुष्यात प्रचंड यश मिळाले आहे दुर्दम्य इच्छाशक्ती आणि ध्येय वेळाने झपाटून काम केल्यानंतर कोणतेही स्वप्न सत्यात उतरू शकते हे जनतेच्या पाठबळावर सिद्ध झाले असून याचे संपूर्ण श्रेय आपल्या पाठीशी उभारलेल्या शेतकरी कष्टकरी कामगार आणि सर्वसामान्य जनतेचे असल्याची कृतज्ञता माजी आमदार कल्लापन्ना मैग्यनवर यांनी व्यक्त केली शिरगुप्पी शुगर वर्क्स कागवाड कारखान्याच्या कार्यस्थळावर माजी आमदार कल्लापण्णा मग्य्यनवर यांच्या सत्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते स्वागत व प्रास्ताविक एच आर वीरेंद्र जाडर यांनी केले याप्रसंगी कारखान्याचे उपाध्यक्ष अरुण फरांडे बोलताना म्हणाले की माजी आमदार कल्लापन्ना मग्गेनवर यांच्यासारख्या कर्तृत्ववान आणि आदर्श घेण्यासारखे व्यक्तिमत्व आपणास सर्वांना लाभले हे खूप भाग्याचे आहे आयुष्य कसे जगावे याचे उत्तम असे रोल मॉडेल म्हणून माजी आमदार कल्लापन्ना मग्गेनवर यांच्याकडे पाहता येईल असे मत त्यांनी व्यक्त केले स्वातंत्र्य ಇದು ನಮ್ಗೆ ಇಂಡಿಯಾದಾಗ ಐತೆ ಏನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಬಟ್ ನಮ್ಮ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಆಗತ್ತೆ ಇದು ಏಕೆಂದ್ರೆ ಅದಕ್ಕೆ ಅರ್ಜಿಬೋದು ಅಂದರೆ ಚೇರ್ಮನ್ ಸರ್ ಯಾವುದು ಕೆಲಸ ಮಾಡ್ನ ಒಂದೇ ಮಾತು ಕೇಳ್ತಾವಂದ್ರೆ ಊರು ಮಾಡಿರ್ತಾರೆ ಏನಾದಕ ಇಲ್ಲ ಅಂದಿದ್ದು ಯಾವುದು ಇಲ್ಲ ಯಾವುದು ವಿಷಯದಾಗ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಂತ ಹೇಳ್ಯಲ್ಲ ಆದರೆ ನಿಮಗೆ ಮೊದಲೇದೆಲ್ಲ ನೆಗೆಟಿವ್ ಮಾತಾಡೋಂದ್ರೆ ಕೆಲಸ ಆಗೋದಿಲ್ಲ ಮುಂದೆ ಅಂದ್ರೆ ಮುಂದಿನ ನಾವು ಈಗ ಸಾಗರ್ ಹೆಂಗೆ ಅಂದಲ್ಲ ಮುಂದಿನ ಹಂಗೆ ಏನು ಮಾತಾಡಕ್ಕಾಗ್ತಾಯಿಲ್ಲ ಮುಂದಿಂದ ಹೇಳ್ತಾ ನೆಗೆಟಿವ್ ಅಪ್ರೋಚ್ ಇಲ್ಲ ಆಯ್ತು ಮುಂದೋಗ್ರಿ ನಾವು ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಡ್ತಾರೆ ಇದು ಭಾಳ ಮಹತ್ ಇದೆ ಆಯಿತು ಮುಂದಿ ಒಂದು ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಡಿಸಿಷನ್ ತಗೋತು ಅದನ್ನು ಫೇಲ್ ಆಗಲಿ ಇಲ್ಲಿ ಸಕ್ಸಸ್ ಸಿಗಲಿ ಮಾಡ್ಕೋತ ಹೋದಾಗ ಹಿಂದ ರೋಜಿಗೆ ಇದು ಎಂಟು ಸಾವಿರ ಏಟ್ ತೌಸಂಡ್ ಫೈವ್ ಹಂಡ್ರೆಡ್ ಡಿ ಸಿ ಡಿ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಆಯಿತು ಒಂದು ಇಥೆನಾಲ್ ಪ್ಲಾಂಟ್ ಆಯಿತು ಒಂದು ಅದಕ್ಕೆ ಹೊಸ ಬಾಯ್ಲರ್ ಚಾಲು ಆಗುತ್ತೆ ಇದು ಇಪ್ಪತ್ತ್ಮೂರು ಪೂಜೆ ಇದೆ ಇನ್ನು ಒಂದು ಸಿ ಬಿ ಜಿ ಆಗಲಿ ಸಿ ಎನ್ ಜಿ ಆಗಲಿ ಇವೆಲ್ಲ ಒಂದು ಸಾಕು ತೊಗೊಂಡು ಅದ್ರಲ್ಲಿ ಒಂದು ಶುಗರ್ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿಗೆ ಸಕ್ಕರೆ ಒಂದು ಪವರ್ ಅಷ್ಟು ಹಿಡಿದು ಅದ್ರ ಜೊತೆ ಇಥೆನಾಲ್ ಬೇಕು ಸಿ ಎನ್ ಜಿ ಬೇಕು ಸಿ ಬಿ ಜಿ ಬೇಕು ಮುಂಜಾನೆ ಎಸ್ ಐ ಭಾಳ ಮಹತ್ವದ ವಿಷಯ ಹೇಳ್ತೇನೆ ನಾನು ಸಾಹೇಬ್ರ ಇದ್ರೂ ಈ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿದ ರಾಜಕಾರಣಿ ಇಲ್ಲ ಅಂತ ಎಲ್ಲ ಕಡೆಗೆ ಹೊರಗೆ ಗೊತ್ತಿದೆ ಅಂದ್ರೆ ಆ ಹೊರಗಿಂದ ರಾಜಕಾರಣ ಈ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿಗೆ ಯಾವಾಗೂ ಅದಕ್ಕೆ ಒಂದು ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಆಗೋ ಬರ್ತಿಲ್ಲ ಕೆಲಕ ಯಾವುದೋ ಒಂದು ಇಂಪ್ಯಾಕ್ಟ್ ಅಂತಾರಲ್ಲ ಸಂಬಂಧ ಬರೋ ಬಟ್ಟಿಲ್ಲ ಇದು ಬಹಳ ಮಹತ್ವದ ವಿಷಯ ಐತಿ ಸೊ ಇದು ಯಾವಳಿ ಜೆಸ್ಟ್ ವಿಚಾರವಂತ ಪತ್ರಕಾರ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಸೂರ್ಯವಂಶಿ ಉಲ್ಲಾಸ್ ಪಾಟೀಲ್ प्रवीण चौगुले सागर चौगुले सुभाष कटारे भरत खोत बसवराज फुगार विद्याधर धोंडारे यांच्यासह मान्यवरांनी माजी आमदार कल्लापण्णा मग्गेनवर यांच्या कार्यावर विचारावर आदर्शावर प्रकाश दोत टाकत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या कारखान्यातील विविध विभागांच्या वतीने माजी आमदार कल्लापण्णा मग्गेनवर यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या दे शुभेच्छा देण्यात आल्या त्याचबरोबर कारखान्याच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केक कापून माजी आमदार कल्लापन्ना मग्गेनवर यांचा वाढदिवस साजरा केला कार्यक्रमाला उपस्थित शेतकरी कामगार आणि आम जनतेचे प्रेम पाहून माजी आमदार कल्लापन्ना मग्गेनवर यांना गहीवरून आले आणि त्यांच्या अश्रूंचा बांध फुटला यावेळी कृतज्ञता व्यक्त करताना माजी आमदार कल्लापन्ना मग्गेनवर म्हणाले ಎಲ್ಲ ಭಾವನ ದೇವರು ವಹಿಸ್ತಾರಲ್ಲ ಎಲ್ಲ ಮಾಡಿಸ್ಕೊತಾರೆ ಕಾರ್ಖಾನೆ ಆಯಿತು ನಶಾಂತ್ಸಿ ಇದೆಲ್ಲ ಅವ್ರು ಯಾರು ಹಾಕ್ತಾರೋ ಅವರೇ ಹೇಳ್ತಾರೆ ಈಗ ನಾವು ನಾವು ತಪ್ಪು ತಿಳ್ಕೊಂಡು ಅಂದ್ರೆ ಆ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇರ್ತಾ ಆಗಿಬೇಡ್ರಿ ಅದೇನೋ ಅವ್ರಿಗೆ ಇದ್ದ ಕಾರ್ಖಾನೆ ತನಿ ಅಂದ್ರೆ ಒಳ್ಳೆ ಒಳ್ಳೆಯವ್ರಿಗೆ ಆಗೋದಾಗಿತ್ತು ಆಮೇಲೆ ಇವ್ರ ಏನು ಮಾಡ್ತಾರನೋ ಅದನ್ನ ಸಜ್ಜೆಗಿರ್ತಾರೆ ಒಂದೇ ಇಚ್ಛಾಶಕ್ತಿ ಇತ್ತಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಅದೇ ಜನ ನಕ್ಕಿ

यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते शेवटी आभार वीरेंद्र जाडर यांनी मांडले रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संकपाळ